ते जे रिजेक्शन निघतं त्याचा आपल्याला 25 रुपये दर लागला.
हा
आणि अदर मार्केटला मी नाशिकमध्ये गेलो एक महिन्यापूर्वी, ते 100 रुपये कॅरेट गेलं तिथं.
हा 100 रुपये कॅरेट म्हणजे 5 रुपये किलो.
माझा अनुभव आहे, म्हणजे जे आहे ते बोलायचं आपल्याला.
हा, 5 रुपये किलो.
मी पण डाळिंब क्षेत्रात माझं म्हणजे 10-15 वर्षाचं काम आहे.
मग
मी कन्सल्टिंग पण करतो प्लॉट विजिट वगैरे.
बर,
आणि जे म्हणजे आहे ते शेतकऱ्यांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे कारण आता म्हणजे व्यापारी ते व्यापारी असतं शेवटी, पण आपलं जिथं दोन पैसे फायदा होईल तिथं गेलं पाहिजे.
5 रुपये किलो आणि 25 रुपये किलो म्हणजे 20 रुपयाची वाढ गेलंच पाहिजे.
हो,
आज आपल्याला कुणी वाली नाही, वरून निसर्ग कोपतोय.
बरोबर.
व्यापार
आणि एक नंबरचा माल माझा 125 रुपये गेला काल, म्हणजे काल परवा
आता रेट वाढलेलेच आहेत, फक्त तुम्ही 125 गेलेले हे जगापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत 60-70 लोक देऊन मोकळे होतात.
हो.
तुमचं कुठेतरी माल.
आणि मधले वकलं आहे ना, मधले वकलं पण बऱ्यापैकी
वातावरण म्हणजे हवामान खात्याने काय सांगितलं
हा,
90 प्लस गेले माझं, 75 एक गेलं आणि 90 93 रुपये एक गेलं.
ही शेतकऱ्याची तळमळ आहे. शेतकरी पाहतोय माझे 2 रुपये कुठे वाढतील. अगदी रिजेक्शन माल सुद्धा लहान लेकरासारखा सांभाळलाय, पण त्याची जर हेळसांड होत असेल.
यांनी हवामान खात्याच्या अंदाजावर शेतकरी आक्रमण. हवामान खाते काय सांगितलं, 31 तारखेला पाऊस उघडू शकत नाही, बरोबर?
हा,
मग आपण पाऊस कधी उघडला? 28ला पाऊस उघडला.
28ला पाऊस उघडला,
हा, मग लोकांनी 20-22च्या नंतर काय केलं, 25च्या आसपास लगेच सौदे करायचे का तर पाऊस उघडत नाही.
सौदे केले किंवा आपला. हा, आणि मी सांगितलं होतं
म्हणजे
आणि पावसामुळे शेतकरी घाबरलाय आता.
पाऊस एक ना,
म्हणजे कसं आता द्राक्ष, आता आमचं कसं द्राक्ष क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये हीच परिस्थिती.
हा बाबा, बांधव थोडे कसे त्याला बांध
ज्यावेळेस थोडं पावसाचे वातावरण झालं, सोशल मीडियावर जाहिराती होतं वगैरे होतं आणि शेतकरी घाबरून व्यापाऱ्यांना माल देऊन टाकतो, त्यावेळेस व्यापारी पण असंच करतात. द्राक्षात पण हेच, म्हणजे द्राक्ष जे ते डाळिंबात आहे.
सौदे रातचे झाले, सकाळी पाऊस उघडला 2 दिवस.
मग हेच सांगत होतो की सौदे ह्या दरम्यान करू नका.
लिखापडी त्यांनी करून घेतले, सौदे बदलत नव्हते ना.
हो, बरोबर.
पण माझं युट्यूब चॅनलवर चेक करा, 25-26 तारखेला मी सांगितलेलं आहे.
हो,
आता जर काढणीला आला असेल, माल खराब होत असेल तर द्या, पण जर तो खराब होत नसेल, निसऱ्याची रानं असतील तर माल
नाही
नाही तुमचे तुमचे प्रयत्न आम्ही मागच्या वर्षी बघायचो, तुम्ही हेच सांगायचे म्हणजे माल
उघडल्याच्या नंतर सौदा करा. पाऊस उघड
एक सप्टेंबर काम
विरळून काढा,
नाही, आता
गळे
म्हणजे सगळे वेळोवेळी सांगत.
एवढ्या 4-5 दिवसात ना मार्केटच्या परिस्थितीत चांगल्यापैकी बदल झाला.
5 दिवसात बदल दिसला. आता तुम्ही गाडीवाले
हा, सोलापूरला मी जातोय ना, ते चांगले रिजेक्ट मालाचे ना 1000 1100 असे सरासरी. आणि टॉपचे जर माल असले ना, ते जागे त्यांनी 80-90 रुपयांनी सुद्धा पैसे आले.
मला जो आत्ता माल आहे ना, आत्ताच मला 1300 रुपये माल.
फक्त एक सजेशन मला इथलं म्हणजे जे लेबर आहे त्याला एक करायचं सर, जे आपण कॅरेट भरून आणतो ते फक्त लेवल प्रमाणे भरले पाहिजे. म्हणजे जे 20 किलोचे लेवल आहे ना, म्हणजे तिथं काय होतं, शेतकऱ्याचं जे वेट असतं ना, मालाचं जे MT कॅरेटचं वेट आहे ना, ते शेतकऱ्याचं लॉस असतं. म्हणजे उदाहरणार्थ एक मोठ्या
1 किलो 600 ग्रॅमचे कॅरेट आपण 400 ग्रॅम एक्स्ट्रा देतो, कारण माल फुटतुट होती.
हो
पण 100 कॅरेट नंतर 2-4 कॅरेट वाढतात, पण 4 कॅरेटमध्ये तुमचं 5-20 2च किलोचा फरक पडतो.
हा नाही हा
त्यांनी पण त्या 2 किलो जर आपण वाचवाय गेलो तर एका एक फुला की माल
लेबर हां,
डबल
फुटून जातो,
तो एक विषय.
कुठं जाऊ, पंचर होतो डायरेक्ट.
पण बऱ्यापैकी ना म्हणजे ते तर योग्यच आहे.
पंक्चर होतो. त्यामुळे
फक्त कसं आहे, 20 किलो प्रमाणे जर काटा झाला ना तर मोठ्या वकलामध्ये कधी कधी 10-10 कॅरेटचा फरक पडतो. ते एक मला जाणवलं इथं.
जेवढं आपल्याला अजून त्यात बदल करता येईल नक्कीच करू, पण थोडासा वजनामध्ये जरी आपण 2 किलो 2-3 किलो केलं तर जर जास्त माल फुटला तर आपलं नुकसान होऊ शकतं
हां हां, ते केलं. त्या तुलनेत, व्यवस्थित आहे, काय नाही.
नक्कीच. कारण
आपण फक्त लेबरला सांगून बुवा बऱ्यापैकी ते केलं पाहिजे.
तुम्ही शेतकऱ्यांना गायडन्स करताय माल पिकवण्याला, आम्हाला पण गायडन्स करा मार्केटिंगमध्ये सुधार करा.
हो हो हो. <laughs> तुम्ही ते सांगत असताना ते मला वाटलं बुवा एक सजेस्ट करावं.
नाही नाही, नक्की मी त्याच्यात लगेच बदल करतो, काळजी करू नका.
नाही नाही, बोलले पाहिजे ना.
मी लेबरशी बोललो या गोष्टी.
कारण तुम्ही जोपर्यंत
तुम्ही बदल गेले आम्हाला तरी काय त्या मार्केटला, ह्या मार्केटला येणार आम्ही पण.
कोणाचं नुकसान नाही. तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं तळमळ आहे तुम्ही सर, म्हणजे त्या पद्धतीने मला पण वाटतं अजून काहीतरी केलं तर अजून टॉपला येईल मार्केट.
शेतकरी तळमळ असल्या माणूस विचार करतोच ना तुमचा पण. हा
हे मार्केट शेतकऱ्याचं आहे, हे शेतकऱ्याच्या मुलाचं आहे,
हो, आम्ही सगळे मार्केट पाहिलेले नाशिक मधले पण आणि सगळं म्हणजे बघितलेलं आहे.
पण
आळे फाट्यापर्यंत माल विकलेला आहे आम्ही, सगळं माहिती.
जोपर्यंत शेतकरी बोलता होत नाही तोपर्यंत सुधारणा होणार नाही.
नाही होत.
जिथं चूक आहे तिथं चूकच सांगा.
आता मी 16 वर्ष बाग, माझा बाग आहे 16 वर्ष जुना बाग आहे माझा 16 वर्ष.
हो, मग अनुभव शेतकरीच या गोष्टी सांगू शकतो.
आणि दिवसेंदिवस आता
हो हो, खरं आहे, बरोबर.
शेतकऱ्यापासून अनुभव आहे ना, दुसरा काय अनुभव आहे
नक्कीच कसं आहे, जरी लहान मूल रडलं तर आई त्याच्याकडे लक्ष देणार आहे,
हो
परिस्थिती पाहू शकत नाही ना.
तशी ती पाहू शकत नाही, तिची ते कामात व्यस्त आहे.
कसं आहे शेतीचं पण ना,
तसं तुम्ही शेतीचं पण आहे, शेती ज्यावेळेस बोलती त्यावेळेस तुम्ही पण त्याच्यात काम करताना गायडन्सवाले त्यात दिशा पकडता. तसं आमचं सुद्धा आहे. आम्हाला तुम्ही तक्रारी केल्याच्या नंतर आम्ही सुधारणा करता बसलेलोच आहे. आणि सुधारणा आज या कॉम्पिटिशनच्या युगात जेवढी सुधारणा करू तेवढा आमचा पण फायदा आहे आणि शेतकऱ्याचा पण फायदा आहे.
शेतकऱ्याला
असो, बऱ्यापैकी शेतकरी ज्यावेळेस मन मोकळं करतोय आणि इतर शेतकऱ्यापर्यंत हा संदेश जातोय त्यावेळेस हे मार्केट आपलं कसं आणि शेतकऱ्याच्या हिताचं कसं हे ज्यावेळेस शेतकरी विचार करतो त्यावेळेस मला माल कुठंच विकायचा नाही, मला माल विकायचा आहे तर तो कुठं नाशिकमध्ये
नाशिक केळी
KD Chaudhari.
KD चौधरीमध्ये विकायचा आहे. आणि जर आपण अजून या मार्केटला आला नसाल तर एकदा मोकळं या, माल आणू नका.
नाही नाही,
अनुभव घेण्यासाठी
आम्ही ना
हा
अनुभव.
आम्ही आज गाडी आणलेली आहे, बरोबर आहे नाही?
हा
160 कॅरेट आहे. आज जर आम्हाला व्यवस्थित वाटलं तर आमचे शेतकरी 100% तुमच्या मार्केटला आहे
100%,
आमच्या आता पण कटिंग चालू आहे शेतकरी.
ना, एक नाही मी 5 गाड्या घेऊन येणार. 5 गाड्या आहे ना, तुम्हाला जर 1000 कॅरेटची आवक नाही दिली मी तर तिथून पुढं, कारण ना शेतकऱ्याचं कसं
100% तुम्ही आमच्यावरती
हजार कॅरेटला आम्हाला लागत काय आमच्याकडे टाकळ्याची ना आग बरं कशी टाकळ्याची आग्रशारी डाळिंबाच्या एक नंबर आहे शिरूर तालुक्यात डाळिंब.
असतं, आम्हाला आहे का गाडीवाल्याला शेतकऱ्याचा फायदा झाला तरच आमचा हे.
जरूर कोणी.
बरोबर नक्कीच आपण त्याच्यामध्ये अजून पुढे कसं जायचं तर नक्कीच जाऊया. आणि आज तुम्ही जे सजेशन दिलं ते खूप अनमोल आहे आणि त्यात जेवढे बदल करता येईल तेवढे आपण अजून बदल करत जाऊया. धन्यवाद.